नमस्कार मंडळी, शीतल लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आज aashadh Vishesh kapna बनवत आहोत. इथे मी एक किलोला थोडासा कमी हा गूळ घेतलेला आहे, चांगला फोडून घेतला. आता हा आपण एका पातेल्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आणि आता हा गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे काही बनवायचा नाही आपल्याला, फक्त तो गूळ वितळून घ्यायचा आहे पूर्णपणे. बघू शकता तुम्ही, चांगला वितळला गेला आहे. लगेच गॅस बंद करायचा आहे, जास्त उकळून द्यायचं नाहीये आपल्याला. आता गॅस बंद करून त्यामध्ये आपल्याला आता बडीशोप आणि वेलची ही चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची आहे तव्यावर आणि ती मिक्सरच्या भांड्यातून चांगली बारीक करून आणि मग त्याची एक चमचा पावडर आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे गुळाच्या पाण्यामध्ये. इथे बघा, चांगलं मी खरपूस भाजून घेतलेलं आहे. बडीशोप आणि वेलचीनी या आपल्या कापण्याला मस्त असा सुवास आणि खायलाही खूप छान असं एकदम स्वादिष्ट लागतं आणि खूपच आणि चव पण खूप छान लागते याची. इथे मी आता एक चमचा ही पावडर टाकून घेतली आहे मी बारीक केलेली, बघू शकता तुम्ही. आता हे सगळं थंड करून घ्यायचे थोडंसं, आपल्याला गरम गरम लगेचच हे करून घ्यायचं नाही आहे, पीठ मळून नाही घ्यायचे. आता हे गाळणीच्या मदतीने सगळं हे पाणी गुळाचं आपल्याला गाळून घ्यायचं एका भांड्यामध्ये, कारण जर गुळामध्ये कुठल्या प्रकारचा कचरा वगैरे असेल आणि मगाशी आपण बडीशोप आणि वेलची ही मिक्सरमधून बारीक केली आणि मग ते न चाळताच आपण त्यामध्ये टाकले, मग त्यातही जरा मोठे मोठे कण वगैरे राहिलेले बडीशोपचे वेलचीचे, तर मग ते सगळे आपण गाळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेते चांगलं, कारण चाळणीने चाळलं तर गेटोळ्या पट होत नाहीत. आता एक वाटी परत मी गव्हाचं पीठ घे घेतले. त्या पाण्यामध्ये आपण जितकं पीठ बसवता येईल गव्हाचं आणि डाळीचं पीठ दोन्ही मिक्स करून घ्यायचे. इथे आता बघू शकता तुम्ही, चांगलं हे पीठ असं मळून घेतले. जास्त घट्टही मळायचं नाही, जास्त असं पातळही मळायचं नाही आहे. तुम्ही आप आपण चपात्या बनवतो ना त्या प्रकारे ते पीठ मळून घ्यायचे आणि पाच मिनटं मी आता हे थोडंसं बाजूला ठेवले. आता पाच मिनटं झालेत. आता आपण कापण्या बनवायला घेऊया. यातला मी एक गोळा काढून घेते, थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं खाली पीठ टाकून घ्यायचे, म्हणजे खाली जर चिकटलं वगैरे तर चिक चिकटणार नाही म्हणून. आता हे चांगलं असं चपातीसारखं लाटून घ्यायचे. चपाती कशी आपण पातळ ला लाटतो, पण हे जास्त पातळ लाटायचं नाही आहे, थोडंसं मध्यम, जास्त जाडही नाही आणि जास्त असं पातळही नाही ला लाटायचं, थोडंसं असं मध्यम लाटायचं आहे. बघू शकता तुम्ही, चांगलं असं मस्तपैकी लाटून घ्यायचे आणि वरून थोडंसं लाटून झालं की त्याच्यावरती मग थोडी खसखस टाकायची आहे, वरून टाकायची आहे. परत मग लाटून घ्यायचं, कारण ती खसखस त्यामध्ये पूर्णपणे पिठामध्ये बसली पाहिजे. नंतर पाठीमागच्या बाजूने पण ती खसखस टाकून घ्यायची आपल्याला आणि परत लाटून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते पूर्णपणे त्या पिठामध्ये ती ख खसखस एकजीव होईल. इथे आता मी चाकूच्या मदतीने आपल्याला मस्तपैकी अशा ब डायमंडच्या आपल्याला आकार देऊन घ्यायचे आहेत कापण्यांना. इथे माझं हे पहिल्यांदा जरा चौकोनी झालेत, मी चौकोनी बनवले. आता आपण डायमंड आकाराचे बनवून घेऊया, कारण कापण्या ह्या डायमंड आकाराच्याच असतात. मी पहिलं जे दोन लाईन आहे त्या मी स्क्वेअरच्या अशा म्हणजे चौकोनी आकाराच्या के केल्यात आणि ह्या नंतरच्या मग मी अशा डायमंडच्या आ आकाराच्या बनवून घेतल्या. बघू शकता तुम्ही. आता ह्या सगळ्या अशा कापण्या माझ्या सगळ्या लाटून झाल्यात, सगळ्या करून झाल्यात. आणि मी अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं गॅसवर. तेल चांगलं तापलेलं आहे, तेल चांगलं कडक तापलं पाहिजे जास्त. नंतर मग आपण गॅस मध्यम ठेवायचा आहे, कारण जास्त कडक तेलही होऊ द्यायचं नाही आहे जास्त, आणि गॅस जास्त मोठाही करायचा नाही, जास्त लहानही करायचा नाही. मध्यम आचेवर हे आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, चांगलं तेल तापले. आता मी गॅस थोडासा मध्यम केलेला आहे. जर आपण गॅस जास्त फुल केला ना, गॅ गॅस जास्त हाय फ्लेमवर केला तर मग कापण्या ह्या पटकन लाल होतात, पण आतून थोड्या कच्च्या राहू शकतात. आणि जर जास्तच बारीक केला ना गॅस, जास्तच कमी केला गॅस, लोवर केला गॅस, तर मग त्या कापण्या तेलकट आणि चिवट होतात आणि वातट पण होतात आणि खायला पण अशा एकदम वातट वाटत वातट लागतात आणि खूप तेलकट अशा वाटतात. इथे मी मध्यम गॅसवरच सगळ्या कापण्या आता करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी पहिला हा घाणा काढून घेतला कापण्याचा. आता या प्रकारे मी सगळ्या कापण्या बनवून घेतल्या. आता इथे आपली मस्त अशी डिश तयार करूया कापण्याची. बघू शकता तुम्ही किती मस्त असा लालसर कलर आलाय कापण्याला आणि दिसायला अतिशय सुंदर आणि चवीलाही अप्रतिम झाल्यात. आजची ही kapnachi recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण यापुढील जे पण व्हिडिओ मी बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.